आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कनाशी येथे दरवर्षी आयोजित केला जाणारा पाच पांडव यात्रोत्सव आजपासून मोठ्या उत्साहात सुरू झालाय. कळवण सुरगाण्यामध्ये आमदार नितीन पवार यांच्या हस्ते रथाची पूजा करून भव्य रथ मिरवणुकीला सुरुवात झाली. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सोहळ्यात सहभाग घेतला. श्री क्षेत्र काशी व्यतिरिक्त पाच पांडवांचं एकमेव मंदिर कनाशी येथे आहे. त्यामुळे हे मंदिर आणि यात्रोत्सव धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. 8 ते 11 फेब्रुवारी दरम्यान हा उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह साजरा केला जाणार आहे. या 4 दिवसांच्या यात्रोत्सवात भाविकांसाठी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. ते खालीलप्रमाणे असणार आहे. 8 फेब्रुवारी सकाळी महापूजा आणि भव्य रथ मिरवणूक. 9 फेब्रुवारी रंगारंग लोकनाट्य आणि तमाशा. 10 फेब्रुवारी यात्रा प्रदर्शन. 11 फेब्रुवारी महाराष्ट्रातील प्रसिद्ध मल्लांच्या उपस्थितीत कुस्तीचा फड. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हजारो भाविक या यात्रेत सहभागी होणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पाच पांडव यात्रोत्सवामुळे संपूर्ण कनाशी भक्तिमय वातावरणात न्हालं असून भाविक मोठ्या संख्येनं उत्सवात सहभागी होत आहेत. यात्रेच्या चारही दिवसात भाविकांसाठी विविध आकर्षक कार्यक्रमांचं आयोजन केल्यामुळे यात्रोत्सवाची रंगत आणखी वाढणार आहे. बागलाण वृत्तांतासाठी जीभाऊ जगताप, कळवण.